विधानसभा निवडणूक मतमोजणीला एक दिवस बाकी. महाराष्ट्राचं कौल कुणाला याकडे संपूर्ण देशाचं लक्ष. मतमोजणीची तयारी पूर्ण. काही उमेदवारांना उत्सुकता तर काहींना घाई. मुंबईत मतमोजणीसाठी 2700 कर्मचारी काम करणार तर 10,000 पोलीस तैनात. मुंबईत 36 केंद्रांवर मतमोजणी होणार. राज्यभरात निवडणुकीदरम्यान 159 गुन्हे दाखल. मुंबईत 2, ठाण्यात, नवी मुंबईत 3 गुन्हे दाखल. परळीत EVM मशीनची मोडतोड प्रकरणी 11 जणांना अटक. चिपळूणमध्ये स्ट्रॉंग रूमच्या परिसरातून संशयित लोकांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. पोलिसांच्या ताब्यात असलेले संशयित स्थानिक असल्याची माहिती. अजूनही 2 संशयित फरार. नाशिकच्या दादासाहेब गायकवाड सभागृहात स्ट्रॉंग रूमसह CCTV कॅमेऱ्यासह 3 रूममध्ये सुरक्षा यंत्रणा. बारामती तालुक्यातील सुपेमध्ये अजित पवारांचे बॅनर्सवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा भावी मुख्यमंत्री असा उल्लेख. चंद्रकांत पाटलांच्या कार्यकर्त्यांकडून कोथरूडमध्ये विजयाचे पोस्टर. निकालाआधीच कार्यकर्त्यांनी केली बॅनरबाजी. सिंधुदुर्गच्या कुडाळमध्येही निकालाआधीच झळकले निलेश राणेंच्या विजयाचे बॅनर. काँग्रेस नेते नसीम खान यांच्या सुरक्षेत वाढ. त्यांच्या कार्यालयात 2 संशयित मिळाले होते. त्यांच्या मोबाईलमध्ये आक्षेपार्ह चॅटही आढळलं. त्यामुळे नसीम खान यांच्या घराबाहेरील सुरक्षेत वाढ. सत्तेत येण्यासाठी मार्ग निवडू, वंचितचे आमदार निवडून आल्यास सत्ताधाऱ्यांसोबत जाऊ, प्रकाश आंबेडकर यांनी केली भूमिका स्पष्ट.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.